महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे नेते आणि पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रोडे यांच्याकडे 28 मे रोजी झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यामध्ये संग्रहालय रूपी स्मारक उभारण्याची मागणी केली आहे. सावरकरांच्या विचारधारणेमध्ये सामाजिक एकतेचा संदेश आहे, जो आजच्या काळात अत्यंत आवश्यक आहे. ठाणे हे ऐतिहासिक शहर असून येथे स्मारक उभारल्यास शहराची सांस्कृतिक ओळख अधिक उज्ज्वल होईल. हे स्मारक तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर दादली पुलाजवळ छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन, दस्तुरी नाका सायली कॉम्प्लेक्स येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यानाचं उद्घाटन आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुशोभीकरणाचं उद्घाटन आमदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.